खोपोलीतील शाहिद शेख यांच्या SD ऑडिओ सुपर डेकोरेटर्स उद्योगात DJ ऑन व्हील साऊंड स्पीकरची भर. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शाहिद यांना शुभेच्छा. खोपोली शहरात व परिसरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, लग्न समारंभ, रोड शो, जयंती, वाढदिवस, पार्टी इत्यादी प्रकारची कार्यक्रमे कायम होत असतात आणि ह्या कार्यक्रमात मुख्य आकर्षक असते ते म्हणजे शाहिदभाई शेख यांचे SD audio super decorators. यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढत असून कार्यक्रमाला वेगळे रूप निर्माण होते. शाहिदभाई शेख यांनी आपल्या उद्योगात भर घालून DJ on wheel sound speaker ह्या नवीन वाहनाचे उद्घाटन केले आहे. DJ on wheel वाहनामुळे खोपोली शहरातील विविध कार्यक्रमात साऊंड स्पीकर व विशेष लाइटिंग यामुळे खोपोलीतील होणाऱ्या कार्यक्रमाला आगळे वेगळे आकर्षण दिसून येणार आहे, असे SD audio super decorators आणि SD on wheel उद्योगाचे मालक शाहिदभाई शेख यांनी माहिती दिली. यावेळी उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक किशोरभाई पानसारे, खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सामाजिक कार्यकर्ते गुरुनाथ साटेलकर, तौफिक कर्जीकर, बाबू पुजारी, हनीफ कर्जीकर, विजय भोसले, मेहबूब जमादार, आकाश जाधव, तय्यब खान, शाबीर शेख यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच शाहिद भाई यांचा कुटुंब, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी उद्योगाचे मालक शाहिद भाई शेख यांनी लग्न सराई, जयंती, रोड शो, वरात, मनोरंजनाचे कार्यक्रम अशा अनेक कार्यक्रमात उपयोगी पडणाऱ्या वाहनांचे उद्घाटन पार पाडण्यात आले असून कोणत्याही कार्यक्रमाकरता डीजे किंवा सजावटीकरता आवश्यक असल्यास शाहिदभाई शेख यांना संपर्क करा, असे आवाहन त्यांनी केले असून कोणालाही कार्यक्रमाकरिता डीजे किंवा सजावटीची आवश्यकता असल्यास शाहिद शेख, इरफान शेख, राहुल साठे, सनी धडवाळ, सम्यक आवाड, अनिकेत गायकवाड यांना संपर्क साधावा. तसेच ह्या डीजे साऊंड सिस्टमचा पत्ता सॅम्युअल मॉल शेजारी, शांतीनगर, खोपोली या ठिकाणी असून संपर्क 7588265114, 9823703178, 9158784433.